मला असं वाटतं की आपले काही भरपूर काही लोक आहेत तिकडे, आपले भरपूर शिकले आहेत आणि ते एवढं शिक्षण आहे त्यांचं आणि ते लोक कमी पगारीत काम करतात. तर मला असं वाटतं की त्या लोकांना इकडे यावं म्हणून आणि याच्यासाठीच मी व्हिडिओ बनवतो आहे. पैसे कमवायसाठी व्हिडिओ वगैरे बनवतो आहे. पैसे मला कंपनीकडनं येतात, मला माझ्या कंपनीवरती सगळं चालतं, घर वगैरे सगळं घर वगैरे सगळं कंपनीच्या पैशावरती चालतं आहे, यूट्यूबच्या याच्यावरती काही चालत नाही. भरपूर व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मला यूट्यूबवरनं किती पैसे मिळतात, एक्सप्लोर करतो मी म्हणजे असं आणि काही म्हणजे असं काही मी लपून वगैरे काही ठेवत नाही आहे. लपून ठेवल्यावर काय होणार आहे का, तुम्ही काही घेऊन जाणार आहे माझं काही? तर तसं काही नाही, मी पहिल्यापासून असंच आहे, जे काही म्हणत असतं मी बोलतो, काही लपून वगैरे काही ठेवत नाही आहे. जर मी तुम्हाला म्हणतोय ना चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला कसं वाटतं माहिती आहे का, म्हणजे आम्ही याला सबस्क्राईब केलं का म्हणजे याच्या अकाउंट म्हणजे याला दहा बारा लाख रुपये मिळेल. आणि लाईक करा म्हणतो ना व्हिडिओला, तुम्हाला असं वाटतं अरे याच्या व्हिडिओला लाईक केलं तर याला खूप पैसे मिळेल. असं काही नसतं हो, सगळं ते माहिती नाही आता ते काय तुमच्या डोक्यात काय चालतं आहे. लाईक आणि सबस्क्राईबनं पैसे मिळत नसतात, परंतु सबस्क्राईब याच्यामुळं करा म्हणतो आम्ही की आम्हाला असं वाटतं की तू जे मी काही इथं काम घेतलं, जे मी इथं काम करतो आहे, जे तुम्हाला मी माहिती सांगतो एवढा वेळ काढून, तर मला असं वाटतं की तुम्हाला ती माहिती आवडती म्हणून तुम्ही सबस्क्राईब करतात. आणि व्हिडिओमध्ये जे काय मी बोलतो आहे स्पष्ट बोलतो, काही लपवून ठेवत नाही आहे, एकदम सरळ सरळ मी बोलतोय. तर मग मला असं वाटतं की माझं बोलणं तुम्हाला पटलं म्हणून त्याच्यामुळं लाईक करा म्हणतो आणि चॅनलला सबस्क्राईब करा म्हणतो मी. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्या केल्या आम्हाला लाखभर रुपये मिळणार नाही आहे. जर आम्हाला मिळाले असते तर आम्ही ते ह्या यू एमध्ये ह्या दुबईमध्ये नसतो राहिलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण काहीतरी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही व्हिडिओ कृपया करून पूर्ण बघा. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. मेन मुद्द्यावरती येतोय, म्हणतो तुम्हाला की तुम्ही दुबईलाच या कामाला. तुम्ही दुबईलाच काय या म्हणतो माहिती आहे का मी, कारण की दुबईला येणं एकदम सोपं आहे. आठ वर्ष तर झालेत मला दुबईमध्ये काम करता करता. समजा मुंबईपासून दुबई फक्त सत्तावीसशे किलोमीटर आहे. सत्तावीसशे किलोमीटरमध्ये तुम्ही विमानामध्ये जर बसलात ना, अडीच तासात तुम्ही दुबईला पोहोचता. तुम्हाला जर घरी जायचं असेल ना तर अडीच तासामध्ये तुम्ही घरी पोहोचता आणि जवळ पण आहे. आणि दुसरी गोष्ट, दुबईमध्ये ना सगळं वातावरण म्हणजे आपल्या भारतासारखं आहे. भारतीय लोक जास्त आहेत, त्याच्यामुळे इकडे तुम्हाला जर इंग्लिश बोलता नाही आली तरी चालतं, तुम्हाला इंग्लिश आली तरी काम मिळतं, इंग्लिश नाही आली तरी तुम्हाला काम मिळतं. जी यांची भाषा आहे अरबिक, तुम्हाला अरबिक आली तरी पण काम मिळतं, अरबिक नाही आली तरी पण तुम्हाला काम मिळतं. त्याच्यामुळे मी म्हणतो की तुम्ही दुबईलाच या कामाला. आणि दुबईला येणं एकदम सोपं आहे. काही लोकांना खूप कठीण वाटतं, त्यांना असं वाटतं बापरे दुबई कुठे आहे बाबा, दुबई आपले लोक मारतात वगैरे, भरपूर काही लोकांच्या लोकांच्या मनात अशी शंका आहे. तुम्हाला असं वाटतं की दुबई म्हणजे अरे यार चांगलं नाही आहे, दुसरा देश आहे, आपलाच देश चांगला आहे, दुबईमध्ये काय आहे. तर माझी जन्मभूमी आणि ही माझी कर्मभूमी, कारण की एवढ्या वर्षांना माझ्याकडं काहीच नव्हतं, मला एकदम शून्य होतो मी. ह्या देशानं मला वर आणलं, तर मी ह्या देशाचे मी खूप उपकार मानतोय. मी पण या देशाला एवढा वेळ दिला आहे, त्याच्यामुळे मला पण असं वाटतं की आपले लोकं पण आले पाहिजे इथे, कारण की इकडे केरला तमिळनाडूचे लोकं भरपूर भरलेले आहेत. म्हणजे जाणवणार नाही आहे काहीच, म्हणजे की बाहेरचा देश आहे, कसा देश आहे, चांगले लोक आहेत का कसे आहेत. चांगला अनुभव आहे माझा, खूप चांगला अनुभव आहे इकडल्या लोकांसंग पण, इकडले जे लोकल असतात, स्थानिक असतात, त्यांच्यासोबत पण माझा चांगला अनुभव आहे. त्यांच्यासोबत कधी कधी बोलणं होतं, म्हणजे असं काहीच नाही आहे. फक्त हे एक टाईम होता, एक वेळ होता, त्यावेळी काही सोशल मीडियाचा जमाना नव्हता. तेव्हा म्हणजे लोकं सांगायचे की आमचा आमचा नातेवाईक तिकडे कामाला होता, त्याला असं केलं, त्याच्यासोबत तसं झालं. अ, ज्या कामासाठी मी व्हिडिओ बनवत होतो ना, तर ते काम मला असं वाटतं की मी हातात जे काम घेतलेलं ना, तर ते काम पूर्ण होतं आहे. कारण की मला बघता बघता भरपूर आपले महाराष्ट्रीयन लोक येतात दुबईमध्ये, हाय बऱ्यापैकी आता भेटतात मला इथे, काही माझ्या माझ्यापासून दुबईला आलेत, काही माझ्याच कंपनीमध्ये आलेत. तर बरं वाटतं असं की एवढा चांगला देश ना, मला ह्या देशाचा एवढा अनुभव आहे ना मित्रांनो, एवढं मी एवढं खुश होतो ना या देशामध्ये. अ, इकडल्या लोकांना मला शिवी वगैरे दिली किंवा मला काही मारलं की माझी काही पगार दिली नाही का मला हॅरसमेंट केलं, असं काहीच नाही आहे. यायचं नाही आहे, फक्त आपण विचार करतो आणि दुबईला यायचं आणि य- यायचं काही इच्छा नाही आहे, परंतु बळच म्हणजे मनामध्ये नाही का काहीतरी शंका निर्माण करायची आणि त्याच्यामध्ये काय मग घरी असं सांगायचं नाही तिकडले लोक असे करतात वगैरे, काहीतरी आपलं एक्स वाय काय पण सांगायचं आणि असंच चालू ठेवायचं. आणि तुम्हाला अजून एक सांगतो मित्रांनो, जे काय आपले सण असतात ना, आपण इथे साजरी करू शकतो. जसं होळी असली ना, आम्ही होळी साजरी करतो कॅम्पमध्ये, सुट्टी घेतो आम्ही होळीच्या दिवशी. दिवाळी दिवाळी साजरी करतो इथं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण इथे साजरी होती. ते आपल्या जे काही आपले सण आहेत आपले साजरे होतात. आपल्यासाठी दोन दोन मंदिर इथे बनवलेत. अबुधाबीमध्ये मंदिर बनवलं एवढं मोठं, अं, जबल अलीमध्ये आपलं अं, मंदिर बनवलं आहे. आणि तुम्हाला आणि तुम्हाला पूजा करायची, तुम्हाला म्हणजे काही रोकटोक नाही आहे. हाय नावाला देश, हा इस्लामिक देश, परंतु ह्या देशात काहीच रोकटोक नाही आहे. तुम्हाला काही कपडे घालायचे, तुम्हाला टिक्का लावायचा लावा, तुम्हाला रुद्राक्ष घालायची घाला, तुम्हाला कलावा बांधायचा बांधा, हातात कडं घालायचं घाला, म्हणजे असं काहीच नाही की म्हणजे तुम्हाला काही पाबंदी आहे कशावरती किंवा काय. म्हणजे आपल्या देशासारखा देश आहे आणि खूप चांगले लोक तिकडले, ओपन माइंड लोक आहेत म्हणजे, आणि आपल्याला भरपूर सपोर्ट करतात, भारतीयांना भरपूर काही सपोर्ट करतात. दुबईमध्ये दहा वाजलेत आणि भारतामध्ये साडे अकरा वाजले, दीड तासाचा फरक आहे. तेच तर सांगतो ना, त्याच्यामुळेच मी तुम्हाला म्हणत असतो की तुम्ही दुबईला या. मी करतोय प्रयत्न, जे क- जेवढी काही माझ्याकडनं मदत होती कोणाला मी करतोय, पैशानं मदत नाही करू शकत मी, परंतु जी काही मला माहिती असती काढली, जे काही तुम्हाला काही इकडे शंका असली काही गोष्टीची, काही तुम्हाला जर मनामध्ये काही असलं की इकडे आपलं कोण आहे, इकडे आपल्याला आपल्याला इकडे कसं राहायचं, आपलं कसं इथे आपण राहणार आहे, आपल्यासोबत कोणीच नाही, आपण एकटाच कसं येणार आहे, काही कठीण नाही आहे, तुमचा भाऊ आहे ते, तुम्ही काळजी करू नका. सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यावर मी बाई पैसे मिळत नाही आहे, ते फ्रीमध्ये तुम्ही लाईक जर केलं तर आम्हाला असं वाटतं की हा आमचं काम तुम्हाला आवडतं, त्याच्यामुळे लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा काही तुमचे प्रश्न असेल तर, जेव्हा मला वेळ मिळेल सगळ्यांचे प्रश्नाचे उत्तर देईल मी. तर भावांनो इथंच थांबतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.